शेवटी डा येणारे शब्द ओळखायचे आहेत. अक्षरे ओळखा आणि अर्थपूर्ण शब्द बनवा. महिलांची केशभूषा. उत्तरे कमेंटमध्ये नक्की लिहा. तर शेवटी डा अक्षर आहे. महिलांची केशभूषा. तर याचा अर्थपूर्ण शब्द बनवा. उत्तर कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला या शब्दकोड्यांची उत्तरे सांगण्यात येतील. घेराव. याला शेवटी डा अक्षर आहे. तर अर्थपूर्ण शब्द बनवा आणि कमेंटमध्ये लिहा. घेराव. पुढील अर्थपूर्ण शब्द आहे महिन्याचा एक कालखंड. महिन्याचा एक कालखंड. तर या ठिकाणी अक्षर जोडायचे आहेत आणि शब्द पूर्ण करायचा आहे. शेवटी डा हे अक्षर आहे. ओळखा आणि याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. पशूंचा कैदखाना. या ठिकाणी अक्षर जोडायचे आहेत आणि शब्द पूर्ण करायचा आहे. उत्तर याचं कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ शब्दकोडे आहे. माठ कलश पापाचा टिंबटिंब. म्हणजेच या ठिकाणी शब्द जोडायचा आणि अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. पुढील शब्दकोडे सोडवा. मुरमुऱ्याचा चटकदार पदार्थ. शेवटी डा हे अक्षर आहे आणि याचे दोन अक्षर आधी आहेत, ते ओळखायचं आहे आणि कमेंटमध्ये लिहायचे आहेत. डोके चालवा आणि शब्दकोडे सोडवा. उत्तरे शेवटी सांगण्यात येतील.
पुढील शब्दकोडे शोधून काढणे. शब्दकोड्यामुळे मातृभाषा विकसित होते, मराठी भाषाला चा लळा लागतो, म्हणून शब्दकोडे या व्हिडिओत मी आपल्याला देत आहे. व्हिडिओ पहा आणि या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. शोधून काढणे, शेवटी डा हे अक्षर आहे, तर याचं उत्तर कमेंटमध्ये लिहायचं आहे. पुढील शब्दकोडे चणचण किंवा कमतरता. कमतरता, चणचण किंवा कमतरता, तीन अक्षर आधी आहेत आणि शेवटी डा हे अक्षर आहे, तर शब्दकोडे सोडवायचा आहे. उत्तर कमेंटमध्ये याचंही नक्की लिहा. पुढील शब्दकोडे ओळखा. कुस्तीचे मैदान. कुस्तीचे मैदान, त्याला दुसरा अर्थपूर्ण शब्द बनवा आणि कोडं सोडवा. शेवटी डा हे अक्षर आहे. या व्हिडिओमध्ये डाची गंमत दिलेली आहे. शेवटी डा अक्षर येणारे, याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. दुधाचा रतीब. पुढील शब्दकोडे सोडवा. दुधाचा रतीब, तीन अक्षरी शब्द आहे, शेवटी डा हे अक्षर दिलेलं आहे. याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. पुढील शब्दकोडे असत्य बोलणारा. असत्य बोलणारा याच अर्थाचा शब्द ओळखायचा आहे. 3-4 अक्षरी शब्द आहे, शेवटी डा हे अक्षर दिलेलं आहे, तर ओळखायचं आहे.
अश्व असेही म्हणतात. दोन अक्षरी शब्द आहे. शब्द कोडे सोडवा. अश्व असेही म्हणतात. कमेंटमध्ये याचं उत्तर लिहा. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. केर कचऱ्याची जागा. केर कचऱ्याची जागा याचा अर्थपूर्ण शब्द बनवा. त्यासाठी अक्षरं 3 आहे, 4 अक्षर आहे, त्यापैकी डा अक्षर हे दिलेलं आहे. पुढील शब्द कोडे रोटी, मकान आणि पुढील कोडे सोडवायचा आहे. कोणता शब्द येईल ते शब्द कोडे लिहा. शेवटी डा हे अक्षर दिलेलं आहे. व्यत्यय. पुढील शब्द कोडे आहे व्यत्यय किंवा अडथळा. व्यत्यय किंवा अडथळा शब्द कोडे ओळखा. शेवटी डा हे अक्षर आहे, दोन अक्षरी शब्द आहे. घेराव किंवा एकत्र जमणे. घेराव किंवा एकत्र जमणे याला तीन अक्षरी शब्द कोडे ओळखा. या ठिकाणी दोन अक्षर ओळखायचे आहेत आणि कमेंटमध्ये लिहायचे आहेत. डोके चालवा आणि शब्द संपत्ती वाढवा. पादत्राण किंवा पतीपत्नी कोडे सोडवायचा आहे. पतीपत्नी, तर शेवटी डा हे अक्षर आहे. इथे कोणता अक्षर येईल आणि ते कमेंटमध्ये लिहायचं आहे. पुढील शब्द कोडे गव्हाच्या ओंब्या भाजून खातात.
गव्हाच्या ओंब्या भाजून खातात. शेवटी डा हे अक्षर आहे आणि याचा अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. पुढील अर्थपूर्ण शब्द बनवा, कोडे सोडवा. सुकलेल्या आल्याचा पदार्थ. सुकलेल्या आल्याचा पदार्थ, याचं कोडे सोडवायचं आहे. चार अक्षरी शब्द आहे, अर्थपूर्ण शब्द बनवा. या व्हिडिओत डाची एक गंमत आहे. डाचे किती शब्द आहेत शेवटी येणारे मराठी भाषेतील? तर याच्यामध्ये आता पुण्यातील पुढील कोडे आहे. पुण्यातील एक कारागृह. पुण्यातील कारागृह त्याचे नाव. पुण्यातील एक कारागृह त्याचे नाव. शेवटी डा अक्षर आहे आणि याचा अर्थपूर्ण शब्द कमेंटमध्ये लिहा. अल्प, शेवटी डा अक्षर आहे, ते ओळखायचं आहे. गुजराती खाद्यपदार्थ त्याचे नाव सांगायचे आहे. गुजराती खाद्यपदार्थ. तीन अक्षरी शब्द आहे, ओळखायचा आहे, कमेंटमध्ये लिहा. पुढील कोडे ओळखा. शाहीर गातो ते काव्य त्याचे नाव. तीन अक्षरी शब्द आहे, ओळखायचा आहे, कमेंटमध्ये लिहायचं आहे. डोक्याने कमी किंवा चक्कर असणारा, चक्कर असणारी या ठिकाणी शब्द लिहायचा आहे. डोक्याने कमी, चक्कर. म्हातारा याला दुसरा शब्द ओळखायचा आहे, तीन अक्षरी शब्द. राजांचे घर किंवा सदन, त्यांचे सदन. चार अक्षरी शब्द ओळखायचा आहे आणि इथे कमेंटमध्ये लिहायचं आहे. पालघरमधील एक तालुका. ओळखा. सर्व कोड्यांची उत्तरे कमेंटमध्ये लिहा आणि उत्तरे सांगण्यापूर्वी 10 सेकंद वेळ देत आहे. तर उत्तरे आहेत, पहिला होतं आंबाडा, दुसरं आठवडा, नंतर गराडा, नंतर कोंडवाडा, नंतर आहे घडा, पुढचं उत्तर आहे चिवडा, छडा, त्यानंतर तुटवडा, पुढील उत्तर आहे आखाडा, उकडा, खोटारडा, घोडा, उकिरडा, त्यानंतर कपडा, खोडा. ही सर्व उत्तरे अनुक्रमे दिलेली आहेत.
गराडा, जोडा, हुरडा, सुंठवडा, येरवडा, थोडा, पोवाडा, वेडा, थेरडा, राजवाडा आणि वाडा. अशा पद्धतीनं उत्तरे आहेत. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि मराठी भाषेचा लळा वाढवा, शब्दसंपत्ती वाढवा.